नेहमी नेहमी जेव्हा जेव्हा पिंपल्स येत असतील तेव्हा तुम्ही क्रीम लावता का?
हो सर, लावते.
हीच तुमची सगळ्यात मोठी चूक आहे. पिंपल्स जरी तुमच्या चेहऱ्यावर येत असतील पण त्याचं मूळ कारण तुमच्या हार्मोन्स आणि पचन संस्थेमध्ये असतं. जर तुमचं पचन व्यवस्थित होत नसेल तर पोटातले टॉक्झिन्स हे स्किन थ्रू बाहेर येत असतात आणि म्हणून तुम्हाला पिंपल्स येत असतात. जर तुमच्या आहारात दूध आणि चीज हे भरपूर प्रमाणात असेल तर यामुळे हार्मोन लेवल इम्बॅलन्स होते आणि याने सुद्धा पिंपल्स येऊ शकतात. म्हणून क्रीम लावणं हे सोल्युशन नाहीये, तर तुमच्या पोटाला क्लीन करणं गरजेचं आहे. यासाठी फर्मेंटेड फूड खायला हवं, जसं इडली, डोसा, दही, ताक. तुमच्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण वाढवायचं आहे. यामध्ये काकडी, टोमॅटो, गाजर, बीट हे जास्तीत जास्त प्रमाणात घ्या आणि एक आठवडा दूध आणि चीज कंप्लीट बंद करा. या सगळ्या गोष्टींनी तुमचं पोट हे डिटॉक्स होईल आणि तुमची स्किन ग्लो करेल. हे सगळं करूनही जर हा प्रॉब्लेम तुमचा बरा नाही झाला तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Sanjivani Homeopathy ने Homeopathy च्या कुठल्याही पथ्यांशिवाय यावर आपल्याला समूळ उच्चाटन करता येईल.